ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये मालिकेमध्ये एका छानपैकी ट्विस्टची एंट्री होणार आहे. म्हणजे आता दोघांनाही, अर्जुन आणि सायलीला दोघांनाही एकमेकांवरील प्रेमाची जाणीव झाली, पण एका गैरसमजुतीमुळे दोघं जण एकमेकांवरील प्रेम अजूनही कबूल करत नसतात. पण त्यातच आत्तापर्यंत आपल्याला दोघांच्या लव्ह स्टोरीमधली व्हिलन वाटणारी कुसुम, या कुसुमच्या रागापायी आणि कुसुमच्या एका घटनेपायी आता इकडे दोघं जण अर्जुन आणि सायली यांना एकमेकावरील प्रेमाची जाणीव होणार आहे. कारण सायलीने कुसुमजवळ प्रेम व्यक्त केलेलं असतं, पण अर्जुनचं प्रेम नाही असं सांगितल्यामुळे कुसुम चिडून आता मात्र इकडे अर्जुनची कॉलर पकडतच त्याला सत्य सांगणार असते. आणि हे सत्य काय असतं, त्यातून अर्जुनला काय कळतं आणि कुसुमच्या एका चुकीमुळे अर्जुन आणि सायली आता एकमेकांबद्दलचं प्रेम व्यक्त कसे करणार असतात हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता इकडे सायलीला अर्जुनवरील प्रेमाची जाणीव झालेली असते, पण अर्जुन सरांचं पण आपल्यावरती प्रेम आहे का हे जाणून घेणं सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि त्यासाठी सायली विचार करते, काहीही झालं तरी मला अर्जुन सरांसोबत बोलायला पाहिजे. आता अर्जुन तर ऑलरेडी प्रेमामध्ये पडलेला असतो, तो वाट पाहत असतो तो म्हणजे आता इकडे सायलीच्या प्रेमाची, म्हणजे सायलीने प्रेम कबूल करण्याची. दोघांच्या मनात प्रेम असतं. सायली आता पुढाकार घेते. सायली पुढाकार घेत अर्जुनला म्हणतेस, अर्जुन सर, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे. अर्जुन थोडासा गडबडतो, आता ह्यांना काय बोलायचं आहे, यांना माझ्या मनातील प्रेम समजलंय का? आणि नेमका सायली तोच प्रश्न करते. सायली विचारते, अर्जुन सर, तुमचं माझ्यावरती प्रेम आहे का? म्हणजे इतक्या दिवसाच्या सहवासानंतर तुम्ही माझ्यावरती प्रेम करायला लागलात का? आता अर्जुन थोडासा सावध पवित्रा घेतो, म्हणजे यांना माझ्या प्रेमाची जाणीव झालेली आहे की काय? आणि कदाचित यांना जर कळलं की माझं यांच्यावरती प्रेम आहे तर कदाचित या माझ्या प्रेमाला नकार देतील आणि लगेचच हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपवून टाकतील. मला थोडासा जो अवधी मिळतोय यांच्यासोबत राहण्याचा तो सुद्धा मिळणार नाही. काय करू, काय करू, काय करू असा विचार करत अर्जुन म्हणतो, काय बोलताय तुम्ही? अहो आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे की नाही, तुम्ही विसरताय वाटते. अहो आपल्याला एकमेकांच्या प्रेमामध्ये पडण्याची अजिबात परवानगी नाहीये. सायली म्हणते, सर प्रेम हे परवानगीने होत नसतं, ते आपोआप होत असतं. म्हणूनच मला तुम्हाला विचारायचं आहे की या सगळ्या आपल्या सहवासामुळे तुम्ही माझ्या प्रेमात पडलात का? आता अर्जुन तर प्रेमात कधीच पडलेला असतो, पण तो घाबरत असतो कबूल करण्यासाठी, कारण कबूल केलं तर सायली क्षणात कॉन्ट्रॅक्ट मॅरेज म्हणून निघून जाईल. त्यामुळे अर्जुन म्हणतो, तुम्हाला असं का वाटलं? यावरती सायली म्हणते, सर वाटलं वगैरे काही नाही, तुम्ही मला सांगू शकाल का की तुम्हाला माझ्याबद्दल प्रेमासारख्या काही भावना वाटतात का?
यावरती अर्जुन थोडा विचार करतो, नाही तसं काहीच नाही आहे, अहो असं काय करताय, आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे ना, म्हणजे मला तुमच्याबद्दल प्रेम कसं काय वाटू शकतं, असं म्हणत इकडे आता अर्जुन खोटं खोटंच बोलायला लागतो आणि तो सायलीला आपलं तिच्यावरती प्रेम आहे हे बोलण्यासाठी आता तयारच होत नसतो. आता मात्र अर्जुन म्हणतो नाही, माझं तुमच्यावरती प्रेम नाही. इथे सायलीला थोडंसं उदास वाटतं, म्हणजे तिला वाटत असतं की अर्जुन सर आपल्यावरचं प्रेम कधीतरी कबूल करतील आणि त्यांना पण आपल्याबद्दल असं वाटत असेल असं तिच्या मनामध्ये असतं, जे की खरं असतं. पण अर्जुनने या ठिकाणी प्रेमाला नकार दिल्यामुळे सायली खूपच उदास होते आणि ती विचार करते, मी वेडी आहे का, मी कसा विचार करू शकते की अर्जुन सर माझ्यावरती प्रेम करत असतील म्हणून. आणि ती खूप उदास होते आणि कुसुमची भेट घेते. इकडे आता कुसुम म्हणते, सायली काय झालं? सायली सांगते कुसुमताई. सायली म्हणते कुसुमताई आणि ती रडायला लागते. यावरती कुसुम म्हणते काय झालं, त्या अर्जुनने काय केलं? सायली म्हणते काही नाही कुसुमताई. यावरती कुसुम म्हणते मग तू रडतेस का, त्यानेच तुला रडवलंय ना? यावरती सायली सांगते नाही कुसुमताई, तू ऐकून घे, म्हणजे खरं सांगू का तर मीच चुकले, मी अर्जुन सरांच्या प्रेमात पडले. कुसुम म्हणते काय, तू अर्जुनच्या प्रेमात पडलीस? सायली सांगते हो कुसुमताई, मी त्यांच्या प्रेमात पडले आहे. कुसुम म्हणते मग तुला सांगितलं होतं ना प्रेमात नाही पडायचं म्हणून? यावरती सायली सांगते माझं चुकलं, पण मी त्यांना आज स्पष्टपणे सांगितलं की माझं त्यांच्यावरती प्रेम आहे. कुसुम म्हणते मग तो काय बोलला? यावरती सायली सांगते त्यांचं माझ्यावरती प्रेम नाही आहे. कुसुम म्हणते हे असंच असतं, तू काही भलतंसलतं करून बसली नाहीस ना? सायली सांगते नाही कुसुमताई, म्हणजे मी काही भलतंसलतं केलेलं नाहीये, पण तरीसुद्धा मी त्यांच्या प्रेमात पडले ही चूकच झाली, कारण त्यांचं माझ्यावरती प्रेम नाहीये, त्यांनी हे मला स्पष्ट सांगितलं. आता मात्र कुसुम म्हणते काय, म्हणजे त्यांनी तुला आधी नादी लावलं, आता नंतर तुला तो सांगतोय की त्याचं तुझ्यावरती प्रेम नाहीये, हे कसं शक्य आहे? सायली म्हणते नाही कुसुमताई, त्यांनी मला नादी वगैरे काहीच लावलं नाही, त्यांनी मला कुठच्याही प्रकारचा फोर्स केला नाही. यावरती कुसुम म्हणते मी त्याला जाबच विचारते. सायली सांगते नको कुसुमताई. तोपर्यंत इकडे आता कल्पना विचार करत असते काय चाललंय, कुसुमताई इतक्या मोठ्या मोठ्याने काय बोलतायत? कल्पना आणि विमलला काहीच कळत नसतं. अस्मिता, कल्पना, विमल या तिघी जणी लपून छपून हे सगळं ऐकत असतात, पण त्यांना नक्की कुसुम काय बोलते हे कळत नसतं आणि सायली उदास का आहे हे सुद्धा कळत नसतं. तितक्यात तिथे अर्जुन येतो. अर्जुन विचार करतो कुसुमताई आणि इकडे कुसुमताई का इकडे आलेले आहेत, असा विचार करत अर्जुन आता हळूच जाऊन कुसुमताई आणि सायली हे काय बोलतायत ऐकण्याचा प्रयत्न करत असतो. आता अर्जुन ज्या वेळेला आत येत असतो त्यावेळेला कुसुम आणि सायली बोलत असतात. सायली सांगत असते कुसुमताई खरं सांगू का तर मी अर्जुन सरांच्या प्रेमात पडले होते, पण त्यांना मी माझं प्रेम विचारलं की तुम्ही माझ्या प्रेमात आहात का, तर ते मला म्हटले की नाही. यावरती कुसुम म्हणते, हे बघ, आता न तुझी शपथ, माझी शपथ घेऊन सांग, तू पुन्हा त्या अर्जुनला कधीही होकार देणार नाहीस. यावरती सायली म्हणते, कुसुमताई, मी मनापासून त्यांच्या प्रेमात पडले होते, पण त्यांनी जर माझं प्रेम स्वीकारत नाही आहेत तर यापुढे त्यांच्यामध्ये मी येणार नाही. अर्जुन विचार करतो, काय आहे हे? म्हणजे मी खूप मोठी चूक केली का? सायली माझ्या प्रेमात पडल्यात आणि त्याचीच त्यांना कबुली हवी होती का? आणि मी ती कबुली दिली नाही का? अर्जुनला जबरदस्त धक्काच बसतो. त्यावेळेला मग मात्र सायली म्हणते, कुसुमताई, त्यांचं माझ्यावरती प्रेम नसलं तरीसुद्धा माझं प्रेम मी नाही बदलू शकत. यापुढे मी कुणाच्याही दुसऱ्यांच्या प्रेमात नाही पडू शकत. अर्जुन हे ऐकतो आणि त्याला जबरदस्त धक्काच बसतो. पण कुसुम इथे थांबत नाही, कारण आपल्या सायलीचं आयुष्य बर्बाद झालं असं कुसुमला वाटतं. म्हणजे ह्या अर्जुनने तिला प्रेमात पाडलं आणि आता तिच्या प्रेमाचा तो स्वीकार करत नाहीये, असं कसं हा करू शकतो? असं म्हणत चिडलेली कुसुम रागा रागामध्ये अर्जुनची वाट पाहत थांबलेली असते. अर्जुन आल्यावरती कुसुम म्हणते, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. अर्जुन म्हणतो, मला पण तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. कुसुम म्हणते, तू काय बोलणार? माझ्या मैत्रिणीला, माझ्या बहिणीला तू नादी लावलंस, तिला तुझ्या प्रेमात पाडलंस, ती तुझ्या प्रेमात पडली आणि तिने प्रेमाची कबुली मागितल्यावरती तू तिला हकलून दिलंस. हे तुझं प्रेम? हे तुझं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज? ते काही नाही. मी आत्ताच्या आत्ता हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपवून माझ्या मैत्रिणीला, बहिणीला घेऊन जाते. अर्जुन म्हणतो, माझं म्हणणं तरी ऐका. यावरती कुसुम म्हणते, काय म्हणणं ऐकू? तिने तुला प्रेमाची कबुली मागितली, ती तुझ्या प्रेमात पडले हे सांगण्याचा प्रयत्न केला, पण तू काय केलंस? तू तिला धुडकावलंस. अर्जुन म्हणतो, नाही, ऐका तरी कुसुमताई. सायली म्हणते, कुसुमताई, काय करतेस तू? तू वेड्यासारखं काहीतरी करू नको. माझं प्रेम आहे असं मी कुठे म्हटलं? असं म्हणत सायली आता विषय बदलते, पण अर्जुनने ऑलरेडी सगळं ऐकलेलं असतं. अर्जुन म्हणतो, कुसुमताई, तुम्ही जे समजताय ते खूप मोठं चुकीचं आहे. मला एक बोलायची संधी तरी द्या. कुसुम म्हणते, तुला आणि संधी मी देऊ? अजिबात नाही. यावरती अर्जुन म्हणतो, मी तुम्हाला जे सांगण्याचा प्रयत्न करतोय ते नीट ऐका. तुम्ही जे म्हणताय ना की तुमची मैत्रीण माझ्या प्रेमात पडले आणि ती कबुली मागत होती, तर मी पण तिच्या प्रेमातच पडलेलो आहे. याच्यावरती कुसुम म्हणते, काय? यावरती अर्जुन म्हणतो, हो, मी पण तिच्या प्रेमात पडलोय. कुसुम म्हणते, तू खोटं बोलतोस आता. अर्जुन म्हणतो, नाही, मी तिच्या प्रेमात पडलोय, पण या सगळ्यामध्ये तिला असं वाटत होतं, मला वाटत होतं की मी जर प्रेमाची कबुली दिली तर सायली माझ्या आयुष्यातून ताबडतोब निघून जाईल, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज मोडून जाईल आणि म्हणून मी घाबरत होतो माझ्या प्रेमाची कबुली द्यायला. असं म्हणत अर्जुनने ढळढळीतपणे आता आपल्या प्रेमाची कबुली सगळ्यांच्या समोर दिल्यावरती कुसुम म्हणते, तू खोटं बोलतोस. अर्जुन म्हणतो, नाही कुसुमताई, मी खोटं का बोलेन? फायनली कुसुमच्या रागामुळे आता मात्र मोठी विचित्र परिस्थिती निर्माण होते. अर्जुनने प्रेम व्यक्त केलंय, सायलीने प्रेम व्यक्त केलंय, पण जो रोमॅन्टिक मोड यायला पाहिजे तो मोड न येता फायटिंगचाच मोड आलेला असतो. आणि या फायटिंगच्या मोडमध्ये अर्जुन आणि सायलीला डोक्याला विचारच करायला वेळ मिळत नाही की आपण दोघंजण एकमेकांच्या प्रेमात पडलेलो आहोत. कुसुमचा हा आतताईपणामुळे प्रेम तर समोर आलंय, पण व्यक्त करणं बाकी असतं.
आता फायनली आत्तापर्यंत लव्ह स्टोरीची असणारी व्हिलन, या व्हिलन कुसुममुळे आता अर्जुन सायली खरं तर एकत्र आलेले आहेत. दोघांचा झालेला गैरसमज कुसुमच्या रागामुळे, कुसुमच्या द्वेषामुळे आणि सायलीवरील प्रेमामुळे दूर झालेला आहे. रागातच का होईना पण कुसुमने सायली तुझ्यावरती प्रेम करते आणि अर्जुनकडून तो सायलीवरती प्रेम करतो हे काढून घेतल्यामुळे अर्जुन सायली कुसुमच्या समोरच प्रेमाची कबुली देऊन बसतात. आता मात्र खूप जबरदस्त मालिका टर्नवरती आलेली आहे. एकमेकांच्या प्रेमाची कबुली अशा पद्धतीने दिल्यावरती आता मात्र दोघंजणं ऑकवर्ड सिच्युएशनमध्ये असतात. आता कोण पहिल्यांदा बोलणार आणि कोण पहिल्यांदा प्रेम कबूल करणार, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपून सात जन्माचं नातं कसं काय निर्माण होणार, पाहणं फारच रंजक ठरणार आहे.